माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील जमीन खरेदीच्या दोन व्यवहारांमध्ये 6 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यातील दोन बांधकाम व्यावसायिकांविरुद्ध solapur पोलिसांनी गुन्हा दाखल केला. याबाबत संदीप गोविंद रोकडे, वय वर्ष 45, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या बांधकाम व्यावसायिकाने दिलेल्या फिर्यादीनुसार रोकडे यांचा सातारा व solapur बांधकाम व्यवसाय आहे. सोलापुरात सलगरवाडी परिसरात त्यांच्या मालकीचे 1 हेक्टर 20 गुंठे शेतजमीन असून रोकडे यांनी आर्थिक अडचणीमुळे ही शेतजमीन विक्रीला काढली असता पुण्यातील दोन बांधकाम व्यावसायिकांनी त्यांच्या संपर्कात आले. रोकडे यांच्या मालकीच्या शेतजमिनीच्या न्यायालयात दिवाणी वाद प्रलंबित आहे. जर न्यायालयाचा निर्णय विरोधात गेला तर जमीन खरेदीपोटी घेतलेली संपूर्ण रक्कम बिनव्याजी परत करण्याचे ठरले होते. त्यानुसार 3,72,12,000 रुपये किमतीत संपूर्ण शेतजमीन विक्री करण्याचे ठरले. परंतु यात खरेदीपोटी दिलेल्या रकमेचे धनादेश जखीम खरेदी नोंदणी पूर्ण झाल्यानंतर वाटविण्याचे ठरले. त्याप्रमाणे जमीन खरेदीची दस्त नोंदणी सोलापुरात दुय्यम निबंधक कार्यालयात झाली. परंतु नंतर खरेदी करणाऱ्या दोन बांधकाम व्यावसायिकांनी दिलेले धनादेश बँकेत न वाटप करता तेवढेच ते परत आले. तर दस्त नोंदणीमध्ये परस्पर बदल करून बनावटीकरण केलेला दस्त लिहिला गेल्याचे आढळून आले. यात संदीप रोकडे यांनी 2,93,70,000 रुपये तसेच 73,42,00,500 रुपये असे मिळून 3,67,72,000ची फसवणूक केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. या व्यवहारातही फसवणूक झाल्याचे दिसून आल्यास रोकडे यांना धक्का बसला व त्यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद नोंदवली. संबंधित दोन्ही आरोपी बांधकाम व्यावसायिकांना अजून अटक झालेली नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.